नुकतेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा झाली आणि त्यानंतर दोन्ही नेत्यांनी भारत आणि अमेरिकेदरम्यान एक मोठा व्यापारी करार झाल्याची घोषणा केली. वरकरणी हे जेवढं सोपं वाटतं, त्यामागे गेल्या काही महिन्यांपासून पडद्यामागे प्रचंड मोठ्या हालचाली सुरू होत्या. या कराराच्या प्रवासात भारताने अमेरिकेच्या दबावाचा सामना कसा केला, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी वॉशिंग्टनमध्ये जाऊन अमेरिकेला कोणता इशारा दिला आणि भारताने आपली ताठ मानेची भूमिका कशी सिद्ध केली, याचा हा संपूर्ण घटनाक्रम अत्यंत रोमांचक आहे. आडमुठी भूमिका घेणारी अमेरिका आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतासमोर कसे झुकले, भारताचे जेम्स बॉन्ड अजित डोवाल यांनी अमेरिका आणि ट्रम्प यांना कसा धडा शिकवला, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या सर्व प्रकरणाची सुरुवात काही महिन्यांपूर्वी झाली होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेत आल्यापासून भारतावर सतत दबाव टाकण्याचे सत्र सुरू केले होते. ऑगस्ट महिन्यात ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर तब्बल पन्नास टक्के कर लावला होता. एवढ्यावरच न थांबता त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणजेच मृत अर्थव्यवस्था असे संबोधलं होतं. भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्याने भारत युक्रेन युद्धात रशियाला मदत करतोय असा निराधार आरोपही अमेरिकेकडून करण्यात आला होता. अमेरिकेचा हा आक्रमक पवित्रा पाहता भारत दबावाखाली येईल आणि अमेरिकेच्या अटी मान्य करेल असे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. मात्र भारत या दबावाला बळी पडला नाही. याच काळात म्हणजे सप्टेंबरच्या सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशिया आणि चीनचा दौरा केला. तिथे त्यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. जागतिक राजकारणात भारताची ही चाल अमेरिकेला अस्वस्थ करणारी होती. भारत केवळ अमेरिकेवर अवलंबून नाही हे यातून स्पष्ट झालं होतं. याच दरम्यान पडद्यामागे एक अत्यंत महत्त्वाची घडामोड घडली, जिचा खुलासा ब्लूमबर्गच्या एका रिपोर्टनं केला आहे. जेव्हा भारत आणि अमेरिकेचे संबंध ताणले गेले होते, तेव्हा भारताचे जेम्स बॉन्ड म्हणून ओळखले जाणारे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे गुपचूप अमेरिकेला गेले होते. अजित डोवाल यांनी वॉशिंग्टनमध्ये जाऊन अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली. ही भेट अत्यंत खाजगी होती, परंतु या भेटीत डोवाल यांनी भारताची भूमिका ज्या आक्रमक आणि स्पष्ट शब्दात मांडली, त्यामुळेच आजची ही डील शक्य झाली आहे. ब्लूमबर्गच्या रिपोर्टनुसार या भेटीत अजित डोवाल यांनी अमेरिकेला अतिशय कडक शब्दात समज दिली. डोवाल यांनी मार्को रुबिओ यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की अमेरिका ज्या पद्धतीने भारताला बुली करण्याचा किंवा दडपशाही करण्याचा प्रयत्न करत आहे ते भारत खपवून घेणार नाही. भारताने याआधीही अमेरिकेची अनेक विरोधी सरकारे पाहिली आहेत आणि त्यांचा सामना केला आहे.
त्यामुळे ट्रम्प यांचे सरकार भारतासाठी काहीतरी नवीन किंवा भीतीदायक आहे अशा भ्रमात अमेरिकेने राहू नये. भारताने अशा अनेक कठीण प्रसंगाचा सामना केला आहे आणि आम्ही त्याला पुरून उरलो आहोत. ट्रम्प आणि त्यांच्या टीमने भारताचा अपमान करणे, भारतावर टीका करणे थांबवावे, अन्यथा याचे परिणाम संबंधावर होतील असंही त्यांनी सुनावलं. या भेटीतील सर्वात मोठा आणि धक्कादायक मुद्दा म्हणजे अजित डोवाल यांनी दिलेला काळाचा इशारा. डोवाल यांनी अमेरिकेला सरळ सांगितलं की जर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांची टीम अशीच कठोर भूमिका घेत असेल तर भारत सध्याच्या अमेरिकन सरकारच्या कार्यकाळ संपण्याची वाट पाहू शकतो. याचा अर्थ असा की डोनाल्ड ट्रम्प यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार एकोणतीसपर्यंत आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सध्याचा कार्यकाळ मे दोन हजार एकोणतीसपर्यंत आहे. म्हणजेच भारत ट्रम्प पायउतार होईपर्यंत शांत राहू शकतो आणि त्यानंतर येणाऱ्या नवीन अमेरिकन राष्ट्राध्यक्षांशी व्यवहार करू शकतो. आम्ही तुमच्या जाण्याची वाट पाहू आणि त्यानंतरच डील करू, हा तो गर्भित इशारा होता, ज्यामुळे अमेरिकेला मोठा धक्का बसला. जेव्हा ट्रम्प सत्तेवरून जातील तेव्हाही मोदी सत्तेत असतील हे वास्तव अमेरिकेला जाणवून देण्यात आलं. या बैठकीनंतर अमेरिकेच्या भूमिकेत नाट्यमय बदल झाला. अजित डोवाल यांच्या इशाऱ्यानंतर काही दिवसांतच म्हणजेच सोळा सतरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना फोन केला. ज्या ट्रम्प यांनी भारताला डेड इकॉनॉमी म्हटलं होतं त्यांनीच मोदींचं कौतुक केलं, त्यांना ग्रेट मॅन, ग्रेट लीडर म्हटलं. त्यानंतर वर्षअखेरीस दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल चार वेळा फोनवर चर्चा झाली. ज्या अमेरिकेने भारतावर पन्नास टक्के कर लावला होता तोच अमेरिका चर्चेच्या टेबलवर होता. याच घडामोडींचा दुसरा महत्त्वाचा पैलू म्हणजे भारताने याच काळात युरोपियन युनियनसोबत केलेला करार. जेव्हा अमेरिका भारतावर दबाव टाकत होती तेव्हा भारताने अमेरिकेची वाट न पाहता युरोपच्या सत्तावीस देशांशी मुक्त व्यापार करण्याची तयारी दर्शवली आणि ती पूर्णत्वास नेली. ब्रिटन, ओमान, न्यूझीलंड यांसारख्या देशांशी भारताने करार केला. भारताने अमेरिकेला हा संदेश दिला की आमच्यासाठी तुम्ही एकमेव बाजारपेठ नाही, आम्ही आमचे आर्थिक संबंध इतर देशांशी वाढवू शकतो आणि आमची मोठी बाजारपेठ कोणाला द्यायची हे आम्ही ठरवू. आपली मोठी बाजारपेठ गमावण्याच्या भीतीमुळे अमेरिकेला नमतं घ्यावं लागलं. या डीलचं फलित म्हणजे अमेरिकेने भारतीय वस्तूंवर लादलेला कर पन्नास टक्क्यांवरून अठरा टक्क्यांपर्यंत खाली आणला आहे. तसेच रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे लावला जाणारा पंचवीस टक्के अतिरिक्त कर देखील अमेरिकेने रद्द केला आहे. दुसरीकडे अमेरिकेने पाकिस्तानवर एकोणीस टक्के कर लावला आहे. इथे विरोधाभास असा आहे की पाकिस्तान अमेरिकेच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो. गाझा पट्ट्यातील कारवाई असो किंवा इतर राजकीय मुद्दे, पाकिस्तान नेहमी अमेरिकेच्या तालावर नाचतो, तरीही त्यांच्यावर जास्त कर लादला गेला आहे. याउलट भारताने अमेरिकेच्या दबावाला जुमानले नाही, रशियाशी मैत्री तोडली नाही, स्वतःच्या हिताचे निर्णय घेतले.
तरीही भारताला सन्मानाने अठरा टक्के कराची डील मिळाली. यावरून हे सिद्ध झालं की भारत आता फर्स्ट वर्ल्ड कंट्रीसारखा वागतोय आणि अमेरिकेला हे कळालं आहे की भारत म्हणजे पाकिस्तान नाही. जरी ट्रम्प आता दावा करत असतील की भारत अमेरिकेकडून पाचशे बिलियन डॉलर्सच्या वस्तू खरेदी करणार आहे किंवा रशियन तेल घेणं बंद करणार आहे, तरी भारताकडून किंवा पंतप्रधान मोदींच्या ट्विटमध्ये अशा कोणत्याही अटींचा उल्लेख नाही. भारताने केवळ व्यापारावर सहमती दर्शवली आहे, पण आपल्या सार्वभौमत्वाला धक्का लागेल असे कोणतेही आश्वासन दिलेलं नाही. परराष्ट्र मंत्रालयाने तर अधिकृतपणे अशा कोणत्याही सिक्रेट मीटिंगच्या बातम्यांचं खंडन केलं आहे. तरी ब्लूमबर्गचा रिपोर्ट आणि त्यानंतर बदललेली परिस्थिती हेच सांगते की पडद्यामागे भारताने आपली ताकद दाखवून दिली आहे. थोडक्यात सांगायचं तर ही केवळ एक व्यापारी डील नाही, तर हा भारताच्या बदललेल्या परराष्ट्र धोरणाचा विजय आहे. जिथे जगातली महासत्ता असलेली अमेरिका इतर देशांना नमवत असते, तिथे भारताने अमेरिकेला आपल्या अटींवर विचार करण्यास भाग पाडलं. अजित डोवाल यांची मुत्सद्देगिरी आणि मोदी सरकारची राष्ट्रप्रथम नीती यामुळेच भारताने न झुकता अमेरिकेला वठणीवर आणलं आहे. हे नवीन भारताचे चित्र आहे, जो आपल्या स्वार्थासाठी आणि हितासाठी कोणाशी दोन हात करायला तयार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अजित डोवाल यांनी अमेरिकेला बरोबर धडा शिकवला आहे का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.